नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांनाच मनातून कधी ना कधी वाटतं की देवाची भक्ती करावी, नामस्मरण करावं, पण प्रत्यक्षात काय होतं? कधी कामाचा व्याप आडवा येतो तर कधी मनाची चंचलता. आपण म्हणतो वेळ मिळत नाही किंवा मन लागत नाही, पण खरं कारण काही वेगळंच आहे. ते कारण म्हणजे माया. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की ही माया नेमकी काय आहे, ती आपल्याला देवापासून दूर कशी ठेवते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या मायेच्या तावडीतून सुटून आनंदी होण्याचा सर्वात सोपा मार्ग कोणता. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन, अकरा फेब्रुवारी. मायेच्या तावडीतून सुटण्यास नाम हेच साधन. महाराज एक खूप सोपं उदाहरण देतात. माया म्हणजे भगवंताची सावली. आता विचार करा, एखाद्या माणसाला म्हटलं की तू ये, पण तुझी सावली घेऊन येऊ नको, हे शक्य आहे का? मुळीच नाही. जिथे माणूस तिथे सावली असणारच. त्याचप्रमाणे हे जग जोपर्यंत आहे तोपर्यंत माया असणारच. मायेला स्वतःचं अस्तित्व नसतं. जसा माणूस हलला की सावली हलते, तसंच मायेची सर्व हालचाल भगवंताच्या इच्छेनुसार असते. माया भगवंतावर राज्य करू शकत नाही, भगवंत मायेवर राज्य करतात. जसं पूर्वेकडे चालणाऱ्या माणसाची सावली पश्चिमेकडे जाऊ शकत नाही, तसंच मायासुद्धा भगवंताच्या इच्छेविरुद्ध काहीच करू शकत नाही. आता प्रश्न पडतो की ह्या मायेला पार करून देवापर्यंत पोचायचं कसं? समजा तुम्हाला एका खूप मोठ्या श्रीमंत व्यक्तीला भेटायला जायचं आहे, पण त्यांच्या बंगल्याच्या बाहेर कडक सुरक्षा आहे, रखवालदार आहेत, कुत्रे आहेत. ते तुम्हाला आत जाऊ देतील का? कदाचित नाही. पण जर तुमच्याकडे खुद्द त्या मालकाने स्वाक्षरी केलेलं पत्र असेल, ज्यात लिहिलंय की ह्या व्यक्तीला आत सोडा, तर मग मात्र तो रखवालदार तुम्हाला सन्मानाने आत सोडेल. महाराज म्हणतात, भगवंताचं नाम हेच मालकाच्या सहीचं पत्र आहे. जेव्हा तुम्ही मुखात नाम घेता तेव्हा मायारूपी रखवालदार तुम्हाला रस्ता मोकळा करून देतो. नामाच्या जोरावरच तुम्ही मायेच्या अडथळ्यांना पार करू शकता. नामस्मरण करताना त्यात इतकं तल्लीन व्हावं की आपल्याला स्वतःच्या देहाचा विसर पडावा. जेव्हा आपण मी आणि माझं शरीर ह्या पलीकडे जाऊन नाम घेतो तेव्हाच आपण खऱ्या अर्थाने निर्गुण स्वरूपाशी जोडले जातो. महाराज म्हणतात, देव तसा खूप दयाळू आहे, पण एक गोष्ट देण्यात तो थोडा कंजूस आहे, ती म्हणजे नामाचे प्रेम. तो तुम्हाला पैसा, सुख, संपत्ती सर्व काही देईल, पण नामाची ओढ खूप कमी लोकांना देतो. म्हणूनच देवाकडे मागताना नेहमी हेच मागावं, हे भगवंता, मला तुझ्या नामाचं प्रेम दे. विषयाची ओढ वाटणे म्हणजे मायेचे स्मरण होय आणि नामाची ओढ लागणे म्हणजे भगवंताचे स्मरण होय.
आजपासूनच आपण प्रयत्न करूया दिवसभरातून किमान काही वेळा रामाच्या अनुसंधानात राहण्याचा, कारण नाम आहे तरच शाश्वत आनंद आहे. तर मंडळी, तुम्हाला आजचा विषय कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि लिहायला विसरू नका. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत. कोणी नवीन मंडळी आपले व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी Pooja & Rudhav Vlog या चॅनलला आठवणीने फॉलो करा. श्रीराम जय राम जय जय राम.